निर्णय घेतला होता जिल्हाधिकारी आणि दुय्यम निबंधक वरिष्ठ अधिकाऱ्यांनी. ज्या वेळेची आपण वाट पाहत होतो, 4 दिवसापासून आपण अन्नाचा कणही आपले शशीभाऊ आणि नितीन भाऊ यांनी घेतला नाही, ज्या गोष्टीसाठी की ते स्थलांतर रोखलं जावं, स्थलांतर थांबवलं जावं, अशा स्वरूपाचा निर्णय जिल्हाधिकारी आणि दुय्यम निबंधक कार्यालयाने घेतलेला आहे. आपल्या आंदोलनाला यश आलेलं आहे. सर्व ग्रामस्थांना या ठिकाणी मी सूचित करतो की जो गावच्या अस्मितेचा लढा आपण उभारला, या कार्यालयाचं जे वैभव, कार्यालयाच्या गावाच्या अस्मितेचा लढा जो उभारला तो आपला लढा यशस्वी झालेला आहे. या दुय्यम निबंधक कार्यालयासाठी शासनाने आपल्याकडं जी जागा आता दुय्यम निबंधक कार्यालयाची आहे त्या आहे त्याच जागेवर कार्यालय नव्याने उभं राहणार आहे आणि त्यासाठी अजितदादा पवार महाराष्ट्राचे अर्थमंत्री यांनी 50 लाख रुपयांचा तात्काळ निधी देण्याची शब्द हा दिलेला आहे. परंतु ही सगळी प्रक्रिया घडत असताना हे कार्यालय तात्पुरत्या स्वरूपामध्ये कुठं कार्यरत राहील, तर हे कार्यालय आपल्या नारायणगाव वारूळवाडी ग्रामपंचायतीच्या नवीन इमारतीमध्ये स्थलांतरित करण्यात येणार आहे. यासाठीचा सुद्धा स्पष्ट निर्देश देणारा आदेश जिल्हाधिकारी पुणे यांनी पारित केलेला आहे. हे देखील या ठिकाणी सगळ्यांना नम्रपणे सांगतो. त्या कार्यालयाला लागणाऱ्या ज्या काही सुविधा आहेत, त्या ठिकाणी लागणारं फर्निचर असो, त्या ठिकाणी लागणाऱ्या खुर्च्या असो, कपाटा असो, वृद्ध अपंग व्यक्तींना जाण्यासाठी रॅम्प असो, लिफ्ट असो, या सगळ्या सुविधा वारूळवाडी ग्रामपंचायत या कार्यालयासाठी उपलब्ध करून देणार आहे. याही पुढे जाऊन या कार्यालयाला त्या ठिकाणी जागा उपलब्ध करून देत असताना एकही रुपया घेतला जाणार नाही. 0 रुपयामध्ये विनामूल्य ते कार्यालयासाठी ग्रामस्थांतर्फे तब्बल 3000 स्क्वेअर फुटाची जागा उपलब्ध करून आपण देणार आहोत. खरं तर शासकीय कार्यालय हे शासकीय जागेतच झालं पाहिजे. शासकीय जागा जर उपलब्धच नसेल, विशेष करून शहराच्या ठिकाणी, तर ते कार्यालय खाजगी जागेमध्ये घेतलं जातं. परंतु आपल्याकडे जवळपास 2.5-3 एकरपेक्षा जास्त गायरान जागा उपलब्ध आहे वारूळवाडी क्षेत्रामध्ये.
त्यामुळे शासनाचा स्पष्ट GR आहे, अधिसूचना आहे, शासकीय कार्यालय हे शासनाच्या जागेतच झालं पाहिजे. या GRच्या आधारे आदरणीय मंत्री महोदय बावनकुळे साहेब आणि इतर अधिकाऱ्यांनी जे काही आपल्याला सहकार्य केलं या कार्यालयाच्या संपूर्ण आंदोलनात, त्याबद्दल सर्व आंदोलनकर्त्यांना ही माहिती देतो की शासकीय कार्यालय हे प्रथमतः आपल्या ग्रामपंचायतीच्या जागेमध्ये जे जाणार आहे ते शासकीय जागेत जाणार आहे. त्यामुळे आपल्याला हा निर्णय शासनाला घ्यावा लागला, हा अधिकाऱ्यांना घ्यावा लागला. या संपूर्ण आंदोलनाचा जो पाया राहिलेला आहे तो आपल्या गावातले सगळे ग्रामस्थ, छोटे असू, मोठे असू, वृद्ध असू, महिला असू, या सगळ्यांनी एकत्र येऊन जो लढा उभारलाय त्या लढ्याचा हा विजय झालेला आहे. या संपूर्ण लढ्यामध्ये अनेक ज्ञात आणि अज्ञात व्यक्तींनी आपल्याला मदत केलेली आहे, पण काही नावं ही घेतलीच पाहिजे या लढ्यामध्ये मदत करणाऱ्यांची. त्यामध्ये सगळ्यात पहिलं नाव हे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार यांचं विशेष करून अभिनंदन करतो आणि आभार मानतो की त्यांनी तात्काळ या कार्यालयासाठी 50 लाख रुपये उपलब्ध करून देण्याचा शब्द दिलेला आहे त्या जागेवर. दुसऱ्यांदा आभार मानतो ते महाराष्ट्राचे महसूल मंत्री, भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेबांचं, की ज्यांनी या प्रश्नामध्ये अतिशय आत्मीयतेने लक्ष घालून हा प्रश्न लोकांच्या दृष्टीने सोयीचा, सुविधापूर्ण कसा होईल आणि गावाच्या बाजूने कशा पद्धतीने निर्णय घेता येईल असा निर्णय घेण्याचे सुतोवाच आणि निर्देश त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना अत्यंत स्पष्ट शब्दात दिले. त्यांचाही समस्त ग्रामस्थांच्या वतीने मनपूर्वक आभार मानतो. यानंतर जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी साहेब असतील, प्रांत साहेब असतील, तहसीलदार साहेब असतील, सुनील शेळके साहेब, IGR साहेब असतील, बिनावडे साहेब, AIG असतील, JDR साहेब असतील आणि विशेष करून या कार्यालयाच्या दुय्यम निबंधक कार्यालयाचे ज्या प्रभारी अधिकारी आहेत पाकळे मॅडम यांनी आम्हाला अत्यंत या आंदोलनकर्त्यांमध्ये जो समन्वय ठेवला त्यांचे आभार आम्ही सर्व आंदोलनकर्त्यांच्या वतीने आणि ग्रामस्थांच्या वतीने विशेष करून मानतो. हे आंदोलन केवळ स्थगित होत आहे हे लक्षात घ्यावं प्रशासनाने.
हे आंदोलन केवळ स्थगित होत आहे, हे थांबत नाहीये, हे थांबणारही नाहीये. ज्या क्षणी सदरील कार्यालयाचा कारभार ग्रामपंचायत वारूळवाडीच्या नवीन इमारतीमध्ये चालू होईल त्यावेळेस या आंदोलनाची समाप्ती होईल, या आंदोलनाची समाप्ती होईल. हे सर्व प्रशासकीय अधिकारी असो, ग्रामस्थ असो, या सर्वांना याबाबत मी स्पष्ट करू इच्छितो. या आंदोलनाच्या दरम्यान अनेक आरोप झाले, प्रत्यारोप झाले. कुणाचा शब्द जास्त झाला असेल, कुणाचा शब्द छोटा झाला असेल, परंतु आंदोलनाचा अंत हा चांगला झालेला आहे. आमच्या ग्रामस्थांचा कुठल्याही लोकप्रतिनिधीवर, कुठल्याही अधिकाऱ्यावर, कुठल्याही व्यक्तीवर कुठल्याही प्रकारचा रोष नाही. या आंदोलनात मदत केलेल्या ज्ञात आणि अज्ञात सगळ्याच व्यक्तींचे आम्ही आभार मानतो. ज्यांच्याकडून कमी जास्त झाला असेल त्यांच्याबाबत देखील आम्ही ही स्पष्ट भूमिका या ठिकाणी सांगतो की कुणाबद्दलही आम्हाला रोष नाही. सर्वांनीच आम्हाला सहकार्याची भूमिका या अगोदरही घेतली होती, या प्रक्रियेदरम्यान देखील घेतली आणि भविष्य काळात अधिक जास्त पद्धतीने सहकार्य सर्वच लोकप्रतिनिधींकडून आणि अधिकाऱ्यांकडून होईल ही अपेक्षा सर्व ग्रामस्थांच्या वतीने मी या ठिकाणी व्यक्त करतो. सदरील कार्यालय ग्रामपंचायत वारूळवाडीत स्थलांतर करण्याचे स्पष्ट आदेश देण्यासाठी पाकळे मॅडम या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. पाकळे मॅडम बरोबर आपल्या पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी या ठिकाणी शेलार साहेब आलेले आहेत आणि गर्जे मॅडम देखील या ठिकाणी आलेले आहेत. या सर्व अधिकाऱ्यांच्या वतीने आता उपोषण स्थगित करण्याची प्रक्रिया ग्रामस्थांच्या वतीने पार पाडली जावी. त्या अगोदर ग्रामस्थांच्या वतीने मी सरपंच विनायक भुजबळ यांना विनंती करतो की आपण अधिकारी आणि प्रशासन वर्गाचं आभार मानावे.
दुय्यम निबंधक कार्यालयाचे अधिकारी सन्माननीय पाकळे मॅडम आपलं मनोगत या आंदोलनादरम्यान व्यक्त करतील.
मॅडम, पत्र वाचून दाखवा.
समस्त वारूळवाडी ग्रामस्थ यांना मी निवेदन करते. हॅलो, येतोय आवाज?
हो, बोला.
जे आपण जे उपोषण चालू केले तर मागील 3 दिवसापासून ते स्थगित करण्यासाठी वरिष्ठांचे मी आदेश घेतलेले आहेत आणि ते पत्र आज मी तुम्हाला देत आहे, तर त्याचा तुम्ही स्वीकार करावा आणि आपलं उपोषण स्थगित करावे ही विनंती करते.
पत्र वाचून दाखवा.
पत्र वाचून दाखव. ठीक आहे. विषय आहे शासकीय दुय्यम निबंधक कार्यालयाचे वारूळवाडी गावातून स्थलांतर रोखावे या मागणीसाठी आमरण उपोषण व ठिय्या आंदोलन जे तुम्ही आपण प्रारंभ केले त्या संदर्भात वरिष्ठांचे आदेश घेऊन मी खालील प्रमाणे तुम्हाला कळवत आहे. उपरोक्त विषयास अनुसरून सादर करण्यात येते की गाव म्हणजे वारूळवाडी येथे ग्रामपंचायत वारूळवाडी यांनी उभारलेल्या नूतन इमारतीमध्ये दुय्यम निबंधक कार्यालय स्थलांतर करण्यासाठी ग्रामपंचायत यांनी विहित कार्यपद्धती अवलंबून माननीय मुख्याधिकारी जिल्हा परिषद यांची मान्यता घेऊन या कार्यालयास योग्य तो नोंदणीकृत दस्त करून दिल्यानंतर माननीय जिल्हाधिकारी पुणे यांच्या निर्देशाप्रमाणे सदर कार्यालय तात्पुरते स्थलांतर करण्याबाबत पुढील निर्णय घेण्यात येईल असे महानोंदणी मार्जक व मुद्रांक नियंत्रक महाराष्ट्र राज्य पुणे यांनी आपणास कळवण्याचे निर्देश वरिष्ठांमार्फत मला दिलेले आहेत. त्यानुसार मी आपणास कळवित आहे. तरी आपण आपण उपोषण स्थगित करावे ही नम्र विनंती.
यानंतर
ग्रामस्थांच्या एकजुटीचा.
धन्यवाद तुम्ही सगळ्यांनी.
पोच त्यांना पोच द्या.
सर्वप्रथम सर्वांना जय आदिवासी, मानाचा कडक आदिवासी. आज आमच्या या उपोषणाला आणि हे जे आंदोलन होतं या आंदोलनाला यश आलेलं आहे. हे आंदोलन फक्त स्थगित होतंय, पण जे पत्र दिलंय त्याच्यात काही दगा फटका जर झाला तर एक लक्षात ठेवा, आम्ही राया ठाकर, राघोजी भांगरे, धरती आबा बिरसा मुंडा यांचे बंडखोरी आहोत. जर समजा याच्यात काही जर झालं तर पुन्हा आम्ही नव्यानं बंड केल्याशिवाय राहणार नाही. आता यावेळेस आम्ही फक्त दोघ जण आमरण उपोषणाला बसलोय. पुढच्या वेळेस नक्कीच कमीत कमी 5 ते 25 माणसं आमरण उपोषणाला बसल्याशिवाय राहणार नाही.
या प्रकरणामध्ये आमचे पत्रकार मित्र सर्वच गावकरी, ग्रामस्थ, तसेच आमचे आदिवासी बांधव या सर्वांनीच आम्हाला जी साथ दिली त्या सर्वांचेच मी आभार मानतो आणि म्हणतो जय आदिवासी, जय राया ठाकर.
गेल्या 3 दिवसापासून गावच्या अस्मितेसाठी म्हणजेच 1935 सालापासून जे गावचं वैभव आहे दुय्यम निबंधक कार्यालय हे स्थलांतरित होत असतानाचा आपल्या ग्रामस्थांचा जो लढा चालू होता तो लढा अतिशय चांगल्या पद्धतीने ज्यांनी पार पाडला व उपोषण अतिशय चांगल्या पद्धतीने केलं ते आमचे सहकारी शशीभाऊ पारधी आणि नितीनदादा भालेकर आणि सर्वच ग्रामस्थ खऱ्या अर्थानं या दोघांनी चांगल्या प्रकारचं आमरण उपोषण या ठिकाणी केलं आणि गावासाठी देहत्याग करण्याची सुद्धा भूमिका या दोघांनी घेतलेली आहे. त्यांचं मनापासून मी या सगळ्यांच्या वतीने आभार मानतो. खऱ्या अर्थानं आज आमच्या या आंदोलनाला यश आलेलं आहे असं आम्ही म्हणू शकतो, कारण हे कार्यालय ग्रामपंचायत वारूळवाडी या ठिकाणी स्थलांतरित करावं असे वरिष्ठांचे आदेश आहेत आणि त्याप्रमाणे ग्रामपंचायत वारुवाडीमध्ये आम्ही त्यांना 3000 स्क्वेअर फीटची जागा उपलब्ध करून देणार आहोत. त्याचप्रमाणे त्यांना लागणारी सगळी साधन सामग्री त्या ठिकाणी उपलब्ध करून देऊन लवकरात लवकर हे कार्यालय ग्रामपंचायत वारुवाडीमध्ये आम्ही सुरू करणार आहोत. निश्चितच या लढ्यामध्ये आम्हाला ज्यांनी ज्यांनी साथ दिली त्यामध्ये वयाच्या 10व्या वर्षापासून तर 80-85 वर्षापर्यंत ज्येष्ठांनी आम्हाला सगळ्या गावकऱ्यांनी आमच्या मित्रांनी चांगल्या प्रकारची साथ दिलेली आहे. त्यामध्ये माननीय श्री अजितदादा पवार साहेब, त्याचप्रमाणे नामदार मंत्री साहेब चंद्रशेखर बावनकुळे, त्याचप्रमाणे IGR साहेब, JDR साहेब, त्याचप्रमाणे आमच्या गावचे पोलीस निरीक्षक सन्माननीय शेलार साहेब, त्याचप्रमाणे या दुय्यम निबंधक कार्यालयाच्या आकळे मॅडम, या ठिकाणी उपस्थित घरचे मॅडम, उपस्थित सगळ्याच ग्रामस्थांच्या वतीनं आणि समस्त आमच्या ठाकर समाजाच्या वतीनं, त्याचप्रमाणे पत्रकार बंधूंच्या वतीनं मी सगळ्यांचे या ठिकाणी आभार मानतो आणि हे उपोषण या ठिकाणी थांबलेलं आहे, स्थगित झालेलं आहे. आणि जर या ठिकाणी जर या पत्राच्या विरुद्ध जाऊन जर कुणी काही चुकीचे निर्णय घेतले तर आमच्या ग्रामस्थांच्या वतीने अधिक तीव्र स्वरूपाचा लढा आम्ही उभा करू अशी ग्वाही आम्ही या ठिकाणी देतो आणि थांबतो. धन्यवाद.